नमस्कार, आपण पाहत आहात SK news. Karad शहरातील अनेक नगरसेवकांपैकी अगदी हाताच्या बोटावर मोजता येणारे काही नगरसेवक आहेत. ते आपल्या कर्तृत्वावर लोकांची कामे करून 24 तास प्रभागात संपर्क ठेवून लोकांच्या मनात घर करतात. अशा नगरसेवकांपैकी एक नगरसेवक म्हणजे माननीय विनायक पावसकर तथा अण्णा. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपली राजकीय कारकिर्दी लोकांच्यासाठी आहे हे ध्यानात ठेवून त्याप्रमाणे वाटचाल करणारे त्यांचेच सुपुत्र म्हणजेच माननीय विनायक पावसकर नगरसेवक. ते आज भाजपाचे राज्य उपाध्यक्ष या पदापर्यंत वाटचाल करताना त्यांनी लोकांच्यासाठी लोकांच्यात राहून कार्य केले. कराड शहरातील वृद्धांसाठी त्यांनी अनेक प्रकारच्या सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. आज तर त्यांनी लोकांसाठी फिरता विनामूल्य दवाखाना चालू केला आहे. कराड शहरात हा दवाखाना रोज फिरत्या स्वरूपात असणार आहे. सोमवारी सोमवार पेठ, मंगळवारी मंगळवार पेठ अशा पद्धतीने आठवड्यातील सातही दिवस हा फिरता दवाखाना कराड शहरातील लोकांसाठी असणार आहे. या फिरत्या दवाखान्यात तज्ज्ञ डॉक्टरांचा समावेश असणार आहे. SK news सोबत ऋतुजा उबाळे.
कल्पना आहे या फिरत्या दवाखान्याची?
आज कराड शहरातील मूर्तिपूजक नागरिकांसाठी विनामूल्य दवाखाना ही संकल्पना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राबवण्यात आली. आज त्याचं उद्घाटन झालं. मागील महिन्यात या योजनेच्या संदर्भात कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या उपस्थितीत वार्ताहर परिषद घेऊन आपण त्याची घोषणा केली होती. परंतु आज हा दवाखाना कराड शहरातील सर्व नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. कराड शहरामध्ये 7 पेठा आहेत. प्रत्येक पेठेमध्ये म्हणजे सोमवारी सोमवार पेठेमध्ये, मंगळवारी मंगळवार पेठेमध्ये, बुधवारी बुधवार पेठेमध्ये, गुरुवारी गुरुवार पेठेमध्ये, शुक्रवारी शनिवारी आणि रविवारी रविवार पेठेमध्ये, अशा पद्धतीनं प्रत्येक वारी आपण त्या पेठेमध्ये हा विनामूल्य दवाखाना विविध ठिकाणी उपस्थित राहील. संध्याकाळी 4 ते 8, 4 तास या दवाखान्याच्या माध्यमातून विनामूल्य पेशंटचं चेकअप असेल, व्हायरल जे आजार असतील त्यावरती ज्या गोळ्या औषध असतील त्या पण विनामूल्य देण्यात येणार आहे. मला असं वाटतं की कराड शहरातील सर्व नागरिकांनी या विनामूल्य दवाखान्याचा 100% लाभ घेतला पाहिजे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या दवाखान्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा दवाखाना म्हणजेच प्रमुख दवाखाना असा होईल. तज्ज्ञ डॉक्टर्स असतील, चांगल्या पद्धतीच्या गोळ्या औषधं या दवाखान्याच्या माध्यमातून दिले जातील आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून यातून चेकअप केलं जाणार आहे. मी कराड शहरातील सर्व मूर्तिपूजक नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण ह्या विनामूल्य फिरता दवाखान्याचा लाभ 100% घ्यावा.
ओके.
ओके.